साळुंके देगाव यांना देखील 500चा इनाम आहे.
सुटला 13 सुटला या मैदानातला आणि 13 मध्ये एकूण 5 गाड्या पळतात. 5 जण नसीब आजमावत आहेत. कोणतरी एक जण होणार गटपास. कुणाच्या नसीब या ठिकाणी सेमीसाठी पळायची. पर्याला अतिशय सुंदर अशा दोघात लढत चालू आहे, परंतु कोण बाजी मारतोय हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे. गाडी क्रमांक 13चा निकाल, 13चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी पहलवान नयन निकम मित्र समूह महाराष्ट्र राज्य या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. आपल्या बैलाची नावं सांगून जा.
14 लावून घ्या. 1 वरती रेणुका माता प्रसन्न रेणुका प्रवीण भोसले सातारा, 2 वरती अभिजित पाटील खडेगाव, तास क्रमांक 3 वरती सिद्धनाथ प्रसन्न वीरा भोसले खर्शी, 4 वरती लक्ष्मीनारायण प्रसन्न संदेश सोपान नाईक हनुमंत राऊत साथा रोड, 5 वरती ज्योतिर्मय स्वर्गवासी सिकंदर फॅन्स क्लब रहिमतपूर, 6 वरती ओम नमः शिवाय बाबूसेठ जाधव गुलसा इंदकेसरी सोन्या ड्रायव्हर खटाव, तास क्रमांक 7 वरती रोहित सिंगाडे स्वामिनी बिसा गणेश मदने स्वाती ट्रॅव्हल स्वर्गीय वनिता शंकर धनवडे आंबेगाव चोराडे, 8 वरती संत बाळूमामा वैभव कदम.